जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आपली जनता न्यूज न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत पाहुयात महत्त्वाची बातमी पुन्हा एकदा जनता न्यूजच्या दणक्याने केशवनगरमधील बधेवस्ती या ठिकाणी सुरू असलेली मंत्रा या नामांकित बिल्डरच्या साईटचा सा। जाहिरातीच्या फलकाची कमान अखेर जनता न्यूजच्या बातमीनंतर जे सी बीच्या साहाय्याने पालिकेच्या अधिकाऱ्यांनी कमांड भुईसपाट केली आहे ही कारवाई व्हावी म्हणून जनता न्यूज माध्यमाने प्रसिद्ध केली होती शिवसेना जिल्हा प्रमुख उल्हास दखल घेऊन हडपसर क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक का आयुक्त बाळासाहेब धवळे पाटील यांच्या आदेशाने आकाशचिन्ह विभागाच्या अधिकारी राजेंद्र बडदे आणि राजू भैरट आदी अधि पदाधिकारी यांनी कारवाईचा वडगाव उचलला आहे नमस्कार जनता न्यूज मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपण उभे आहोत केशवनगर या बरे वस्तीमध्ये हीच ती कमान आहे जी मंत्रा बिल्डरने रस्त्यावरती पुणे महानगरपालिकेच्या रस्त्यावरती सर्रसपणे उभे या ठिकाणी केली होती आणि जनता न्यूजच्या बातमीच्या दणक्यानंतर ही कमान या ठिकाणी आज सपाट केलेली आहे आणि या ठिकाणी पुणे महानगरपालिकेने या जे सी पी च्या ही कमान उद्ध्वस्त केलेली आहे जनता न्यूज साठी राकेश वाघमारे पुणे જનતા ન્યૂઝ નવા શોધ નવી બાતમી